हाय, हॅलो, नमस्कार. तर कशात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं आहे. आज ना न्यू इयरचं सेलिब्रेशन करण्यासाठी किंवा न्यू इयरचा आनंद बनवण्यासाठी ना स्वामींचं दर्शन घ्यायला जायचं ठरवलं. तर स्वामींच्या दर्शनासाठी ना आज आम्ही अक्कलकोटला आलो होतो. तर मी जिथे राहते ना तिथून जवळच आहे. त्यानंतर फ्रेंड्सबरोबर ना हा प्लॅन केला होता की स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायचं आणि छान नवीन वर्षाची सुरुवात देखील करायचं. त्यासाठी ना मंदिरात देखील आलो. इथे ना मंदिराचा परिसर पाहू शकता तुम्ही, किती गजबजलेला देखील होता. आणि इथे आल्यावरती समजलं की न्यू इयर सेलिब्रेशनसाठी किंवा न्यू इयरचा आनंद मनवण्यासाठी इतके सारे भाविक दर्शनासाठी इथे आलेले की खूप गर्दी होती. त्यामुळे ना आम्ही काय आज आज जाण्याचा ना प्लॅन, मोबाईल काय आतमध्ये अलाउड नसल्यामुळे ना मी बाहेरूनच तुम्हाला स्वामी समर्थाचं दर्शन देते. त्यानंतर दर्शन वगैरे केलं आणि का भेटलं तर एकत्र ना काहीतरी खावं असं प्लॅन केला. त्यानंतर एका कॅफेत गेलो, तिथे देखील ऑर्डर देखील दिल्या. लाडूने बघा कशी ऑर्डर देते. त्यानंतर ऑर्डर दिल्यानं अशी आमची तिथे गंमत चालू होती, मजा चालू होती. लाडूला देखील माऊ भेटल्यामुळे देखील आणि मला फ्रेंड्स भेटल्यामुळे देखील खूप आनंद होत होता. बऱ्याच म्हणजे खूप दिवसांनी आम्ही किंवा महिन्याने देखील भेटलो होतो, त्यामुळे तो देखील आनंद वेगळाच होता. आणि नवीन वर्षाची सुरुवात अशी काय तर फ्रेंड्स विथ फॅमिली बरोबर केली, त्याचा देखील खूप सारा आनंद होता. त्यानंतर ना एक फ्रेंड आली नव्हती ना, तिला देखील मिस करून व्हिडिओ कॉल केला तिच्यासोबत, तिला देखील गप्पा मारल्या.
सुरू करायला लावले तर आधी सुरू केले मी काय अशीच कॅमेरा धरले उगीच आमचा पुढे. अहो किट्टू बघ कसं बघतंय हे. बिट्टू ते किट्टू बघ हो बिट्टू दादा बिट्टू बिट्टू बिट्टू.
नवीन वर्षाची अशी काय अशी सुरुवात केली आणि व्हिडिओ ना ले मला पोस्ट करण्याचा थोडा लेटच झाला होता. त्यानंतर आमची ऑर्डर देखील आली, तो देखील आनंदाने खाल्ला. आणि तिकडे बघा लाडूचं कसं चालू होतं, फ्रेंच फ्राईज खात होती, पण त्याच्या अगोदर भरपूर सारं सॉस देखील खात होती. त्यानंतर खाऊन झालं, तिचं बघा कसं चालू होतं तर नखरे.
आता बड्डे कसं पुसतंय हो.
त्यानंतर ना प पिझ्झा खाल्ला. त्यानंतर ना पाणीपुरी तर बनणारच, पाणीपुरी तर जीव की प्राण. त्यासाठी ना अगोदर पाणीपुरी खाण्या खाण्यासाठी आलो आणि ते ऑर्डर देऊन पाणीपुरी घेतली.
चटकं वाटायला बरं आज.
जिथे मी राहते ना तिथे ना अशी पाणीपुरी भेटत नाही.
खरंच.
या कारणामुळे ना मी जेव्हा किंवा सोलापूर किंवा अक्कलकोटला येते ना, अगोदर पाणीपुरी खाते म्हणजे खातेच. तुम्ही देखील नक्की सोलापूर किंवा अक्कलकोटला आला असाल नाही पाणीपुरी ना नक्की ट्राय करा, कशी टेस्ट लागते ते देखील बघा. त्यानंतर ना आम्ही ना आज ट्रिपसी फिरलोय. हे बघा गांधीजीचे किती तीन बंदर असतात ना, तसे आम्ही तिघी गाडीवरती फिरलो. त्यानंतर एका फ्रेंडकडे जायचं होतं तिचं बेबी पाहण्यासाठी, तर ती तिथं जाऊन बेबीला पाहिलं, फ्रेंड्सला भेटलो, तिची देखील विचारपूस केली. त्यानंतर ना बाहेर येताना ना काकूने असं काहीतरी केलं. त्यानंतर ना आम्ही घराकडे यायला निघालो. तर ह्याचा व्हिडिओ ना आम्ही काही ब्लरच ठेवला आहे, कारण कोणाची तरी प्रायव्हसी असते, तो देखील असं मी नाही ब्लर करूनच ठेवला. त्यानंतर घरी यायला पाहिलं, बघितलं तर वातावरण किती छान होतं येताना.
त्यानंतर ना घरी आले आणि घरी आईने देखील पावभाजी बनवली, ती देखील आवडीने आणि आनंदाने खाल्ली. ते बघा लाडू काय करते. त्यानंतर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.